आज पुण्यात बंजारा समाज हा मोठ्या प्रमाणात दाखल झाला आहे. नेमकं त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला एसटी प्रवर्गात आम्हाला आरक्षण द्यावे. नेमका हा जो संपूर्ण विषय आहे तो असा आहे की ज्याप्रमाणे हैदराबाद गॅजेटद्वारे मराठ्यांना आरक्षण मिळालं, आता त्याच गॅजेटचा आधार घेत आज हा बंजारा समाज रस्त्यावर उतरला आहे आणि आम्हाला एसटी मधून आरक्षण द्या अशी मागणी करत आहे. नेमकं आज पुण्यात हजारोच्या संख्येने बंजारा समाज दाखल झाला आहे. शिवाजीनगर ते आता पाहिलं तर आपण कलेक्टर ऑफिस या ठिकाणी त्यांनी पदयात्रा काढली आहे व त्यांच्या मागण्या त्यांनी यावेळेस आपल्याला सांगणार आहेत. नेमकं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं काय मागण्या आहेत आणि काय त्यांचं पवित्र आहे. दादा, आज आपण आता आंदोलन पदयात्रा काढली, आता आपण कलेक्टर ऑफिस पाशी आहात, नेमकं काय आपली मागणी ते सांगा.
आमची मागणी हेच आहे की भारतात सगळीकडं आम्हाला एसटी मधनं आरक्षण आहे, तर Maharashtra त सुद्धा आम्ही 1.5 कोटीपेक्षा जास्त आहे, Maharashtra त सुद्धा आम्हाला एसटी मधनच आरक्षण पाहिजे, एवढीच आमची सरकारला मागणी आहे. आजपर्यंत तुम्ही बघत आला तर सर्वात शांत समाज कुठला असेल तर तो बंजारा समाज आहे. कधी कुठला मोर्चा काढला नाही, कधी कुठलं आंदोलन काढलं नाही, पण आज आम्ही भीक नाही, आमचा हक्क मागतोय आणि जोपर्यंत आम्हाला एसटी मधनं आरक्षण भेटत नाही हा मोर्चा अख्ख्या भारतात कुठेच थांबणार नाही.
पाहायला गेलं दादा तर आज आपण हजारोच्या संख्येने जमला आहात, आपण आता संपूर्ण Maharashtra भर हे आंदोलन करणार आहात. नेमकं काय आपलं पवित्र आहे? आपण आता व्हीजेएनटी मध्ये आहात आणि एसटी मध्ये गेल्यानंतर काय असा फरक पडणार आहे ते सांगा.
त्याच्यामध्ये आमचा भरपूर फरक पडणार आहे. आंध्रा आपला तेलंगणाचं जे आमचं आरक्षण आहे तोच आरक्षण इकडे Maharashtra त पण लागू व्हायचा आमचा इच्छा आहे आणि तेच पाहिजे म्हणून आमचा हक्काने मागतोय. आणि आमचा समाज हे शांतता आणि काम धंदा करून जगणारा माणसं आहे, कुणासमोर काय हात फैलणारा माणसं नाही आहे. आम्ही कष्ट करणारा माणसं आहे आणि आतापर्यंत जे केलं शांतपणाने केलेले, आतापर्यंत कुठेही आंदोलन नाही केलं, काही नाही केले. आम्हाला तेच एवढा आमचं आरक्षण पाहिजे म्हणून विनंती आहे. जय सेवालाल.
मग माझा तोच प्रश्न आहे, आजपर्यंत तुम्ही आंदोलनाला उतरला नाही, ज्याप्रमाणे मराठ्यांना ज्या हैदराबाद गॅजेटद्वारे आरक्षण भेटलं त्यानंतरच आपण आता हैदराबाद गॅजेटची मागणी करता, नेमकं काम या अगोदर आपण का नाही मागितलं?
हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख तिथे, बंजारा समाजाचा आधार तिथे आढळला आहे. त्याच्यामुळं ज्या वेळेस जरांगे पाटलांनी मराठा मोर्चासाठी मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅझेटचा आधार घेतला तर तोच आधार सुद्धा बंजारा समाजाला मिळू शकतो. म्हणून आम्ही त्या हैदराबाद गॅझेटचा आधार घेतोय आणि बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मागतोय.
या आरक्षणाद्वारे जे तुम्ही एसटी मागता, एसटी मध्ये आरक्षण द्या म्हणून सांगताय, याद्वारे काय फायदा होईल नेमका आम्हाला सांगा.
आज बंजारा समाजामध्ये बघितलं तर मध्यमवर्गीय लोकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. आज सरकारी नोकऱ्यांमध्ये बंजारा समाजाला खूप मोठा फायदा होऊ शकतो. त्यासाठी मुलांच्या शिक्षणासाठी आणि मुलांच्या हक्कासाठी आम्ही फक्त आरक्षण मागतोय, बाकी याचा दुसरा अर्थ काही नाही.
आता सरकारने सुद्धा मराठा आरक्षणा देण्यास खूप विलंब लावला, त्यानंतर आता आपण या आंदोलनाच्या पवित्रात आहात आणि एसटी मधून आरक्षण मागताय. आता सरकार आरक्षण देतं का नाही हे तर पाहणं जोगे राहील, बरोबर? पण यानंतर आता आपली काय भूमिका आहे, ह्याच्या पुढची काय भूमिका आहे?
सरकारला हे 100% आरक्षण द्यावं लागणार आहे. हा फक्त शांततेच्या पद्धतीने मोर्चा करण्यात आला होता. जर सरकारने आरक्षण दिलं नाही तर हे तीव्र प्रमाणात आंदोलन होईल आणि याचे पडसाद जे Maharashtra त उमटतील ते देशात उमटणार आहेत आणि जे काय होणार त्याला देवेंद्र फडणवीस हेच जबाबदार असणार आहेत. तर देवेंद्र फडणवीस सरकारने आरक्षण दिलं पाहिजे. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, त्यांच्या बापाचं नाहीये. त्याच्यामुळं आरक्षण हे भेटलंच पाहिजे.
आज आपण पाहिलं तर हा जो समाज आहे मोठ्या प्रमाणात आज कलेक्टर ऑफिसच्या बाहेर जमला आहे. आपण त्याचे मतही जाणून घेतले आहेत की ह्या आरक्षणाद्वारे आमच्या मुलांचे जे शिक्षण आहे यासाठी फायदा होणार आहे, समाजाच्या विकासासाठी फायदा होणार आहे. पण एकंदरीत पाहायला गेलं तर हे आमच्या हक्काचं आरक्षण आहे, कोणाच्या बापाचं नाही, असं सुद्धा यावेळेस त्यांनी नारा दिला आहे. आणि या आरक्षण जर मिळालं नाही तर या सर्वस्वी जिम्मेदार जे आहेत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, असे यावेळेस त्यांनी सांगितलं आहे. नेमकं आता मराठ्याप्रमाणे मराठा समाजाला जे आरक्षण भेटलं, त्यानंतर आता बंजारा समाज ही जागा झाला आहे आणि आरक्षण मागण्याच्या पवित्र्यात आहे. नेमकं आता पुढे काय घडतंय हे पाहण्याजोगं राहील. न्यूजअनकट मधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.